एकदा खाल्ली तर अजिबात चव विसरणार नाही आणि जेवायला बसला तर एक पोळीऐवजी दोन पोळ्या खाताल इतकी ही जबरदस्त चवीची चमचमीत काळ्या वाटणातील आणि नगरी पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी आज आपण बनवणार आहोत.
मध्यंतरी शेवग्याच्या शेंगा खूपच महाग झाल्या होत्या, त्यामुळे आपल्या तर काही सेवनामध्ये या शेंगा आल्या नाहीत. पण तुम्हाला माहिती आहे का, या शेवग्याच्या शेंगा खूपच बहुगुणी असतात, त्यामुळे दैनंदिन जीवनामध्ये याचं सेवन आवर्जून करावं. तिशीच्या पुढे ओलांडल्यानंतर आपण या शेवग्याच्या शेंगा खाल्ल्यानंतर आपले हाडं देखील मजबूत होतात आणि हेच हाडं मजबूत करण्याकरिता मी या भाजीमध्ये आणखी एक असा घटक वापरणार आहे ज्यामुळे नक्कीच ही भाजी आणखी जास्त दुपटीने पौष्टिक तयार होणार आहे. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आज बनवतोय नगरी पद्धतीने काळ्या वाटणातील चमचमीत अशी शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात.
ही भाजी मी तीन ते चार व्यक्तींकरिता पुरेल इतकी बनवतीये. त्याकरिता शेवग्याच्या शेंगा पहिले आपण स्वच्छ करून घेऊयात. तर या शेंगा घेत असताना बघा जास्तच कोवळ्या किंवा जास्तच जाडही घ्यायच्या नाही. जर जास्त जाड शेंगा घेतल्या तर त्यांचे जे बी आहे ना ते कडक असतं आणि या शेंगा मग तेवढ्या चविष्ट लागत नाही. सोबतच जर एकदमच कोवळ्या शेंगा घेतल्या तर त्या चवीला थोड्याशा तुरट देखील असतात. त्यामुळे मध्यम साईजच्या या शेंगा व्यवस्थित धुवून घेतल्या आणि नंतर बघा या पद्धतीने चिरून घेतीये, शक्य तेवढी साल काढून टाकली. आता आपण कांदे भाजून घेऊया. तर त्याकरिता दोन मध्यम साईजचे कांदे देठ आणि बुडूक कट करून घेतले. जेवढी शक्य होती तेवढी सालही काढून टाकली. आता ते बघा या पद्धतीने चिरून घेतीये. अगदी हलकी हलकीशी चीर द्यायची, जशी आपण वांगे चिरतो ना अगदी सेम पद्धतीने. यामुळे कांदा आतपर्यंत भाजला जातो. आमच्याकडे तर हे कांदे चुलीवरच खरे तर भाजले जातात, पण माझ्याकडे चूल नाही आहे ना म्हणून मी गॅसवर भाजतीये. गॅसवर देखील या भाजीला कांदे अशा पद्धतीने भाजल्यामुळे स्मोकी फ्लेवर येईल. पण तुम्हाला जर अशा पद्धतीने कांदा भाजायचा नसेल तर कांदा पातळ पातळ आकारामध्ये मस्त असा लांब लांब चिरून घ्या आणि नंतर तो कढाईमध्ये थोडासा काळसर होईपर्यंत परतवून घ्या. आता आपण उर्वरित वाटणाची तयारी करतोय. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली, एक चमचा तेल घातलं. आता यामध्ये घालूयात पाव वाटी पातळ खोबऱ्याचे काप. हे काप ना आपल्याला छान असे खमंग परतवून घ्यायचे आहेत. एवढ्या वेळामध्ये बघा आपला कांदा देखील छान असा भाजला गेलाय, खमंग झालाय. गॅस बंद करूयात आणि तो एका ताटामध्ये काढून घेऊयात. इकडे आपलं खोबरं देखील छान असं हलक्याशा चॉकलेटी रंगावर परतलं गेलंय. एका साईडलाच कढाईमध्ये लावून दिलं. आता घेऊयात एक चमचा फुटाण्याचं डाळवं आणि एक चमचा कारळ. तर कारळलाच खुरसणी देखील म्हणतात. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, ज्यामुळे आपले हाडं देखील छान असे बळकट होतात. याचसोबत दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि एक इंच अद्रक घेतलं होतं, ते देखील मी तेलामध्ये परतवून घेतलंय. संपूर्ण साहित्य परतवून घेतल्यानंतर लगेचच हे भाजून घेतलेले कांदे देखील हाताने हलकेसे मॅश करून घातले.
आपण आजची ही भाजी काळ्या वाटणातील करतोय म्हटल्यानंतर आपल्याला हे जे वाटणाचं साहित्य आहे ना ते देखील थोडंसं खमंगच भाजून घ्यायचं, यामुळे भाजीला टेस्ट जास्तच छान येते. तर बघा या पद्धतीने संपूर्ण साहित्य छान असं तेलामध्ये परतवून घेतलेलं आहे. आता घालूयात मूठभर कोथिंबीर. यामध्ये ना जास्त तर मी देठांचाच वापर केलेला आहे. अगदी साधंसं सोपं वाटण आहे. बरीचशी जिन्नस तर आपल्या घरातच रेग्युलरली असतात. फक्त यामध्ये मी एक चमचा डाळवं घातलं होतं, तर डाळवं जर तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी तुम्ही हरभऱ्याची चणा डाळ देखील घालू शकता. आणि यामध्ये मी कारळ म्हणजेच खुरसणी घातलेलं होतं, तर ते तुम्ही एकदा तरी नक्की वापरून बघा, कारण याचं सेवन करणं शरीरासाठी खूपच फायदेशीर असतं. आणि जर ते तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही त्याऐवजी थोडेसे तीळ देखील वापरू शकता. आता हे वाटणाचं साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं, ते जरा वेळ थंड होण्याकरिता ठेवूयात. तोपर्यंत आपण शेवग्याच्या शेंगांना फोडणी देऊयात. त्याकरिता पुन्हा एकदा कढाईमध्ये अर्धा चमचा तेल घातलं, पाव चमचा जिरे, दोन ते तीन ठेचलेल्या लसूण पाकळ्या, पाव चमचा हळद आणि या कट केलेल्या शेंगा देखील आता त्यामध्येच घालूयात. या शेवग्याच्या शेंगांना कापण्या अगोदरच धुवून घ्यायच्या, कापल्यानंतर धुवायच्या नाहीत. आता यासोबत थोडंसं चवीनुसार मीठही घालायचंय. मीठ आपण नंतर रश्श्यातही घालणार आहोत, त्याच अंदाजाने घाला. व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात. तेलामध्ये हलक्याशा या परतवून घेऊयात. आपल्या या शेंगांना छान असं तेलाचं कोटिंग झालेलं आहे, व्यवस्थित परतल्या गेल्यात. आता लगेचच यामध्ये पाव कप पाणी घालूयात आणि झाकण ठेवून एकदम कमी गॅसवर साधारणतः साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत या शिजवून घेऊयात. इकडे आपलं वाटणाचं साहित्य देखील थंड झाले. लगेच हे मी मिक्सरला फिरवून घेते. सुरुवातीला हे असंच कोरडं फिरवायचंय, पाणी लगेचच टाकायचं नाही. जर सुरुवातीलाच तुम्ही पाणी टाकलं तर बऱ्याचदा ना खोबऱ्याचे जे तुकडे आहेत ते पटकन बारीक होत नाही. बघा या पद्धतीने थोडंसं हे हलकंसं जाडसर दळलं गेलं की मग आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचे आणि याची एकदम बारीक स्वरूपाची पेस्ट तयार करून घ्यायची. परफेक्ट आपलं मस्त असं वाटण तयार झालंय. रंग देखील अगदी सुरेख आलाय. एवढ्या वेळामध्ये आपल्या इकडे शेंगा देखील छान अशा वाफवल्या गेल्या आहेत. अगदी हलकीशी ही शेंग दाबली जातीये. यामध्ये अजूनही थोडीशी कसर आहे, म्हणजे अजूनही या शिजणं बाकी आहे, तर ते आपण फोडणीमध्ये शिजवून घेऊयात. आता या शेंगा एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि लगेचच भाजीच्या फोडणीची तयारी करूयात. त्याकरिता पुन्हा एकदा सेम कढाईमध्ये एक ते दीड चमचा तेल घातलं, कारण तेल आपण वाटण परतवताना आणि त्याचसोबत शेवग्याच्या शेंगा शिजताना देखील घातलं होतं, त्यामुळे आता तेल थोडंसं कमीच घालायचंय. लगेचच हे वाटण घालायचंय आणि छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. यावेळेला मात्र गॅसची फ्लेम कमीच ठेवा. माझं तेल थोडंसं जास्तच गरम झालं होतं, त्यामुळे वाटण घातल्याबरोबर लगेचच हे तेल थोडंसं साईडला उडालं.
बघा काही वेळातच आपलं वाटण छान असं परतवून तयार झालं आहे. मस्त असा याला रंग आलाय, तेलही अगदी जबरदस्त सुटलंय. लगेचच सुके मसाले घालूयात. पाव चमच्यापेक्षाही थोडीशी कमी हळद, कारण हळद आपण शेवगा शेंगा शिजताना देखील घातली होती. एक चमचा धना पावडर आणि पाऊण चमचा लाल तिखट. लाल तिखट कमी अधिक करू शकता. अर्धा चमचा काळा मसाला किंवा कोणताही साठवणीतील घरगुती मसाला आणि अर्धा चमचा सुहाना मटण मसाला घालतीये. हा ना मी रेग्युलरली प्रत्येक भाजीत वापरते. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नसेल आवडत नाही घातला तरी देखील चालणार आहे. पुन्हा एकदा संपूर्ण मसाले या वाटणामध्ये छान असे परतवून घेऊयात, यातील कच्चेपणा दूर होईपर्यंत. बघा आपले हे मसाले व्यवस्थित परतले गेलेत, कारण वाटणाचा रंग थोडासा चेंज झालाय. या भाजीमध्ये आपण कांदा हा गॅसवर भाजून घेतलेला असल्यामुळे या भाजीला खूपच छान अशी स्मोकी टेस्ट येते. एकदम गावरान पद्धतीची चुलीवरची भाजी खाल्ल्यासारखं वाटतं. मसाले व्यवस्थित परतले गेल्यानंतर लगेच यामध्ये शेवग्याच्या शेंगाही घातल्या. पुन्हा एकदा आता या या वाटणामध्ये किंवा मसाल्यामध्ये थोड्याशा परतवून घेऊयात, यामुळे शेवग्याच्या शेंगांना टेस्ट जास्त छान येईल. जरा वेळ या परतवल्या गेल्यानंतर शेंगांना व्यवस्थित असं मसाल्याचं कोटिंग झालेलं आहे. आता यामध्ये पाणी घालूयात. तर मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण चिकटलेलं होतं, त्यामध्येच मी पाणी घालून घेतलं होतं. तर हे पाणी मी थोडंसं कोमट वापरतीये. गरजेनुसार पाणी घातलं, चवीनुसार मीठही घालूयात आणि व्यवस्थित असं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. साधारणतः या कन्सिस्टन्सीचा मी या भाजीचा रस्सा ठेवलाय, कारण अजूनही या शेंगा थोड्याशा आपल्या शिजवणं बाकी आहेत. आता यावर अजिबात झाकण न ठेवता एकदम कमी गॅसवर या शेंगा शिजवून घेऊयात. काही वेळातच आपल्या शेवग्याच्या शेंगा छान अशा शिजल्या गेल्या आहेत. तर्री आणि रंग बघा भाजीला जबरदस्त आलाय. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट आहे. भातावर भाकरीसोबतही खाऊ शकतो. एखादी शेवग्याची शेंग दाबून बघायची आहे. व्यवस्थित अशी मौसूद दबली गेली की समजायचे आपली भाजी या ठिकाणी तयार झाली आहे. आता सर्वांशेवटी यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, हलकंसं मिक्स करून घ्यायचंय आणि गरमागरम भाजी भात भाकरी चपातीसोबत सर्व करू शकता. तर तुम्हाला आजची आमच्या नगरी पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही आजची ही रेसिपी कोणत्या भागातून बघत आहात कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या नवीन छानशा आवडत्या रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि निरोगी राहा. लगेचच भाजी खाऊन बघते.